आपलं chiplun म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, इथे आहे ना नेहमी पूर भरत असतो आणि त्या पुराची वेगवेगळी कारणं आहेत. तुम्ही गेली 3-4 वर्ष जेव्हा 2021चा पूर आलेला त्यानंतर बरीच कारणं ऐकली असतील. त्यातलं मला एक महत्त्वाचं कारण वाटतं तो म्हणजे ह्या शहरातील कचरा, बायपास रोडवरील हा कचरा आणि ह्या सर्वांना आपणच कारणीभूत आहोत. तुम्ही आता बघताय ना, हे सर्व कोणी बाहेरच्या माणसांनी येऊन टाकलेलं नाही, तर आपल्या इथल्या स्थानिकांनी चालायला असेल किंवा गाडीवरनं जाताना आहे ना उडवलेला हा कचरा आहे.
योगायोगाने आता आलो गांधारेश्वरला, तर बघत होतो तर निखिल दादा एकटाच इथे काम करत होता.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एक अनोख्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. आपल्या शिमगोत्सवाच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या गावातल्या आपण तुम्ही व्हिडिओ बघताच, पण आहे ना आपलं chiplun म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, इथे आहे ना नेहमी पूर भरत असतो आणि त्या पुराची वेगवेगळी कारणं आहेत. तुम्ही गेली 3-4 वर्ष जेव्हा 2021चा पूर आलेला त्यानंतर बरीच कारणं ऐकली असतील. त्यातलं मला एक महत्त्वाचं कारण वाटतं तो म्हणजे ह्या शहरातील कचरा. म्हणजे कचरा हा फक्त आपल्या chiplun शहरातच आहे असं नाही, कुठेही जा, अगदी कोकणात जा, मराठवाड्यात जा, अगदी पश्चिम महाराष्ट्रात जा, सगळीकडे आहे तो कचरा आहे. बऱ्याच ठिकाणी स्वच्छ केला जातो, इथे सुद्धा स्वच्छ केला जातो. तुम्हाला एक थोडक्यात सांगतो. आता हा बघा, मी परिसर इथं दाखवतोय तो वाशिष्ठी नदीचा, समोर आहे ते रेल्वे स्टेशन, आपलं गांधारेश्वर मंदिर. पण इथे बघा, इथे आहे तो कचरा, कुठला आहे? प्लॅस्टिकचा. आणि हा कचरा आहे ना आपणच करतो, तुमच्या आमच्यासारखी माणसंच करतात. निर्माल्य असेल किंवा काय असेल, तुम्ही निर्माल्य टाका इथे, पण इथे तुम्ही प्लास्टिकची पिशवी नका टाकू. ह्या गोष्टी आहेत ना सगळीकडे आहेत, फक्त ह्या वाशिष्ठी नदीच्या तीरावर नाही, चिपळूणातील वेगवेगळ्या ठिकाणी जा, जिथे जिथे मोठे मोठे बिल्डिंग आहेत ना त्या बिल्डिंग परिसर स्वच्छ आहे, पण त्याच्या बाहेरचा परिसर आहे ना तो खरंच घाण आहे. तिथं बाजूला एक नाही म्हटलं ना तरी गटार म्हटलं तरी चालेल, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. तुम्हाला फुटेज दाखवतो काय काय ठिकाणची, ती तुम्ही बघा. तर मित्रांनो, आता तुम्ही बघताय ना तो आपल्या चिपळूणातील रेल्वे स्टेशनकडील रोड, तिथे असलेला कचरा, त्यानंतर चिपळूणाच्या मध्यभागातून वाहणारी शिवनदी, इथे आहे ना तुम्हाला बऱ्याच वेळेला मगरी पाहायला मिळतात. त्यानंतर आपण आलो आहे ते बायपास रोडवर, बायपास रोडवरील हा कचरा आणि ह्या सर्वांना आपणच कारणीभूत आहोत. तुम्ही आता बघताय ना, हे सर्व कोणी बाहेरच्या माणसांनी येऊन टाकलेलं नाही, तर आपल्या इथल्या स्थानिकांनी चालायला असेल किंवा गाडीवरनं जाताना आहे ना उडवलेला हा कचरा आहे. सगळ्या कचऱ्याचा आहे ना बऱ्यापैकी काम हे नगरपालिका करत असते. तुम्ही घंटागाडीमार्फत असेल किंवा ज्या मार्केटमध्ये किंवा वेगवेगळ्या भागात जाळ्या लावलेल्या आहेत तिथे कचरा आहे ना हा स्टोअर केला जातो, पण हा इतर कचरा साफ करायची जबाबदारीसुद्धा आपलीच आहे. त्यामुळेच एक मी मुवमेंट चालू करतोय किंवा एक कॅम्पेन चालू करतोय, त्यामध्ये हॅशटॅग असेल आपला my clean Konkan. My clean Konkan नावाने आपण ही सिरीज चालू करतोय. त्याच्यामध्ये माझ्या परीने मला जेवढं शक्य होईल, आता मी त्याच तयारीने आलो आहे. आज आहे रविवार, सकाळ सकाळ मला ही कन्सेप्ट सुचली, लगेच 2 Bag घेतल्या. त्याच्यामध्ये काय काय दाखवतो, हँडग्लोव्ज आहेत, मास्क आहे आणि ज्या डस्टबिन बॅग असतात त्या आहेत.
मला जेवढं शक्य होईल, आता मी गांधारेश्वर परिसरात तुम्हाला मागाशी सांगितलं, इथे जो मला जेवढा शक्य होईल ना, एक बॅग असेल, 2 बॅग असेल, 4 बॅग असेल, जेवढा शक्य होईल तेवढा मी कचरा आज उचलणार आहे. आणि जी योग्य जागा असेल, म्हणजे जिथे नगरपालिकेने डस्टबिन ठेवले तिथे, किंवा नगरपालिकेची गाडी भेटली तर तिथे आपण त्या ठेवणार आहोत. आणि ही मुवमेंट फक्त एका दिवसासाठी नाही आहे, तर पावसाळा सुरू होईपर्यंत ही मुवमेंट सुरू राहणार आहे. म्हणजे जवळजवळ 2 महिने आहेत आपल्याकडे. ह्या 2 महिन्यात आहे ना, आता मी समजा आज दिवसभरात 4 बॅग उचलल्या, 2 महिन्यात आपण 60 दिवसाच्या 200, 250, 300 बॅगसुद्धा उचलू शकतो. माझ्या एकाकडून जर 300 बॅग उचलून होत असतील ना, तर ह्यापेक्षा काय मोठं पाहिजे. तर जास्त बडबड करत नाही, कामाला सुरुवात करतो. एक आगळी वेगळी मोमेंट चालू करतोय आणि मी आलेलो गांधारेश्वर परिसरात. तिथेच आपला मित्र तुम्हाला सर्वांना माहिती आहे, वेदांत पवार, वेदांत पवार ब्लॉग्स, कोकणी वेदांत ह्या नावाचं चॅनल आहे.
Konkan Vedanta blogs.
आणि तो बोलला एक चांगलं काम करतोय, सुरुवात करतोयस, तर त्या सुरुवातीला मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. आणि आता आम्ही दोघे जण मिळून इथलं जेवढा शक्य होईल तेवढा आम्ही कचरा साफ करायचा प्रयत्न करतोय. चला कामाला सुरुवात करू. माझी एक बॅग तर संपली, दुसरे बॅग काढतोय. बघूया 3-4 बॅग तरी आपण साफ करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जो हा प्रयोग सुरू केलाय ना, ही मुवमेंट सुरू केली आहे स्वच्छ chiplun, स्वच्छ chiplun म्हणण्यापेक्षा #mycleankonkan ही जी मुवमेंट आपण सुरू केली आहे ना, त्याच्यातील आजचा पहिला दिवस म्हणजे 7 एप्रिल. आजची दुपारी जवळजवळ 12 वाजून गेलेत. दुपारची आज सुरुवात केली आहे, कारण की सकाळी आपल्याला सुचलं, त्यानंतर सगळं सामान वगैरे घेतलं, बॅग्स असतील, त्याच्यासाठी मला सहकार्य केलं ते आपले ओम सर्जिकलचे डॉक्टर अमित बिडकर सर. आणि माझ्यासोबत आज वेदांत आहे. वेदांतला सुद्धा कन्सेप्ट आवडली. तो म्हणतो, दादा तू जे काम करतोयस त्यात मी सोबतीला जेवढं जेवढं शक्य होईल तेव्हा येईन. तर वेदांत, तुझा अनुभव काय आजचा, काय ही कन्सेप्ट कशी वाटते?
नक्की नक्की. मी योगायोगाने आता आलो गांधारेश्वरला, तर बघत होतो तर निखिल दादा एकटाच इथे काम करत होता. दुपारी निखिल दादा आला. पण मित्रांनो, ही जी कन्सेप्ट आहे, आपलं जे konkan आहे, आपलं जे chiplun आहे, ते सुजलाम सुफलाम चांगल्या पद्धतीने करण्यासाठी निखिल दादाने जो पाऊल उचलले ते खूप खूप अत्यंत चांगलं आहे आणि आपणच सुरुवात केली पाहिजे.
नक्कीच
कुणीतरी सुरुवात करायला लागते आणि खरी सुरुवात आता निखिल दादाने केलेली आहे. मी जॉईन झालो योगायोगाने, तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमची जर खरंच इच्छा असेल आपलं chiplun सुजलाम सुफलाम चांगल्या पद्धतीने दिसलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने स्वच्छ दिसलं पाहिजे, अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्की जॉईन व्हा. तुम्ही निखिल दादाला जर्नी विथ निखिलला तुम्ही मेसेज करू शकता, तुम्ही मला सुद्धा मेसेज करू शकता, मी तुम्हाला निखिल दादापर्यंत जॉईन करेन.
नक्की
आपली ही सुंदर अशी जी मोहीम आपण चालू केली, जास्तीत जास्त क्लीन करायचा प्रयत्न करतो.
पावसाळ्यापर्यंत आपण जास्तीत जास्त क्लीन करायचा आपण प्रयत्न
आणि आज आपण किती पिशव्या, आज जवळजवळ 3 ते 4 आपण केलेलेच आहेत.
आज 3 केलेलाच आहे
या पद्धतीने आपण रोज काम करूया, जो आपल्याला सोबत येईल त्याला घेऊन आपण जाऊया आणि आपण 3 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये जवळजवळ आपण 300 ते 400 बॅग्स तरी नक्की आपण एकत्रित करू.
2 महिन्यामध्ये. हे आमच्या दोघांकडून आहेत. अजून लोक जर जमले तर 300च्या 3000 सुद्धा होऊ शकतात.
येस, जमली. नक्कीच नक्कीच.
जास्तीत जास्त कचरा हा विल्हेवाट होऊ शकतो, जेणेकरून आहे ना हा कचरा गोळा करण्यामागचं एकच कारण आहे की हा कचरा आहे ना कुठल्या ना कुठल्या पद्धतीने हा पाण्यातच जातो.
होय होय,
म्हणजे पावसाळा आता दिसतोय असं रस्त्याच्या बाजूला, पण पावसाळा गेला आला ना त्या सगळा कचरा गायब होतो. तो जातो कुठे तर पाण्याच्या प्रवाहासोबत नदीला मिळतो.
पाण्यात गाळ निर्माण होतो.
आणि ते एकदा पावसाचा जोर वाढला की जे पाणी तुंबतं ते आपल्यासारख्या चिपळूणकरांना माहिती आहे, कारण की वेदांच्या घरी सुद्धा पाणी भरतं, माझ्या घरी सुद्धा पाणी भरतं.
तुमचं हा तो घरी सुद्धा पाणी भरतो. Yes yes yes,
तो जे तुंबलेलं पाणी असतं ना तो अनुभव आम्ही घेतलाय, चिपळूणकरांनी सुद्धा घेतलाय. जे बाहेरचे कुठल्या गावातले व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांनाही सांगतो की आम्ही अनुभवलंय, त्यामुळेच आम्ही हे पाऊल उचलतोय. आम्हाला काय हौस नाही की दुपारच्या उन्हात नाही, ह्या कडाक्याच्या उन्हात नाही काम करायची.
बरोबर आहे, बरोबर.
तर माझी ही मोमेंट सुरू केली आहे, नक्की साथ द्या. आता ह्याची आहे ना जरा विल्हेवाट लावूया.
चला,
तर मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने आता कचरा गोळा केला, थोड्या प्रमाणातच होता, पण त्याचा कचरा गोळा केल्यानंतर आपण योग्य प्रकारे विल्हेवाट सुद्धा लावली. जिथे डस्टबिन आहेत तिथे आपण गोळा केलेला आहे. जेव्हा मोठ्या प्रमाणात होईल तेव्हा नक्कीच मला वाटते नगरपालिका सुद्धा आपल्याला तेवढं सहकार्य करेल याची मला खात्री आहे.
हो, सहकार्य करेल.
कारण की आपण जे ज्या काही पूरपरिस्थिती असेल किंवा आपत्ती व्यवस्थापन असेल तेव्हा नगरपालिकेने आपल्याला खूप सहकार्य केलंय, ह्या मोमेंटला सुद्धा करेल अशी नक्कीच मला खात्री वाटते. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कमेंट तर करा. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त पसरली पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. जे विविध मंडळ आहेत, संस्था आहेत, ज्या सेवाभावाने काम करत असतात ना त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचू दे, जेणेकरून माझ्यासोबत ते सुद्धा जोडले जातील. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.